नमस्कार मित्रांनो, भारताचे प्रसिद्ध गणितज्ञ डॉक्टर श्रीनिवासा रामानुजन यांच्या जयंती दिनानिमित्त बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी गणित दिन साजरा करण्यात येणार आहे. या गणित दिनाच्या निमित्ताने मराठी विज्ञान परिषद कोल्हापूर विभागाच्या वतीने अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे.
सकाळी दहा ते अकरा दरम्यान इयत्ता आठवी व नववीच्या विद्यार्थ्यांसाठी गणित विषयावर प्रश्नमंजुषा लेखी स्वरूपात घेण्यात येईल. त्यानंतर सकाळी अकरा ते दुपारी बाराच्या दरम्यान गणित शिक्षकांसाठी गणित विषयासाठी नाविन्यपूर्ण तयार केलेल्या शैक्षणिक साधनांचे प्रदर्शन व स्पर्धा घेण्यात येईल. त्यानंतर दुपारी साडेबारा ते दोनच्या दरम्यान गणित शिक्षकांसाठी गणित सोपे करून कसे शिकवावे, खेळातून गणित आणि गणित विषयाची मुलांमध्ये गोडी कशी निर्माण करावी या विषयावर तज्ज्ञांचे मार्गदर्शन मिळेल. वरील सर्व कार्यक्रम पुढील ठिकाणी घेण्यात येतील. मुख्याध्यापक संघ, विक्रम हायस्कूल, सेंट्रल बस स्टँड शेजारी, शिवाजी पार्क, कोल्हापूर येथे राष्ट्रीय गणित दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी नाव नोंदणी वीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत करण्यात यावी. अधिक माहितीसाठी तुम्ही मराठी विज्ञान परिषद कोल्हापूर विभागाच्या अध्यक्षा डॉक्टर अंजली साळवी आणि कार्यवाह श्री अमर भोसले यांच्याशी संपर्क साधू शकता.
मित्रांनो, आपण जर Bagemedia one प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील. धन्यवाद.